नमस्कार, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे बी मराठी न्यूजमध्ये. सध्या मी करमाळा तालुक्यातील हिवरे या गावामध्ये आहे आणि त्याचं कारण अत्यंत महत्त्वाचं आहे. आपण माझ्या पाठीमागं बघू शकता की हा कलिंगड शेतीचा प्लॉट आहे आणि त्या कलिंगडाचा आज हार्वेस्टिंग सुरू आहे. कशा पद्धतीचं कलिंगडी शेती या शेतकऱ्यांनी लावली होती आणि कशा पद्धतीचं त्यांचं हे उत्पादन निघालेलं आहे हे जाणून घेण्यासाठी सध्या या शेतीचे जे काही शेतकरी आहेत त्यांच्यासोबत मी आहे आणि त्यांच्याकडून मला अ, जाणून घ्यायचं आहे. हार्वेस्टिंग चालू आहे आज. हं? काय तुमचं पहिल्यांदा नाव सांगा आणि क
माझं नाव केशव सर्जेराव तुकडे, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर, राहणार हिवरे.
बर. बर. किती वर्ष झालं शेती करताय तुम्ही?
शेती वर्ष पंधरा वर्ष झालं करतोय, पण हे कलिंगड हे तीन वर्ष झालं उतरलोय.
बर. बर.
हं.
आधी काय असायचं शेतामध्ये?
ऊस, मका.
बर.
हां, बाकी दुसरं काय नाही.
मग आता ही कलंगड्याकडे का वळालाय?
जरा थोडं वाटलं जरा पण.
हां.
हां, आणि मार्गदर्शन बी मिळालं थोडं आम्हाला.
बर. बर.
हां.
मार्गदर्शन मिळालं.
हो, बाकीचं मग ते मग उतरायचं कारण तेच आहे, दुसरं काहीच काय.
बरं, आता ही कधी केली होती लागवड? किती दिवसाचा ही?
ही लागवड बघा सात फेब्रुवारीला.
सात फेब्रुवारीला केली होती लागवड.
हं. फेब्रुवारीच ना रे? हां,
किती दिवस झाला आज?
पंचावन्न दिवस झाले.
वेल वगैरे काय लय वाळलेला दिसत नाही.
पाणी सारखं चालू आहे तर स्टेटमेंट चालू आहे, औषध फवारणी ते सगळं.
हं. बर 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 बर.
हां. हं.
आता साधारण कसा आहे माल? ह्याच्यापूर्वी तुम्ही तीन वर्ष झालं कलंगड लागताय.
केला होता, पण ह्या वर्षी जरा बरं वाटतंय जरा.
बर.
गेल्या वर्षी जरा माल वेस्टेजच गेलता जास्त.
बर बर.
हं. निम्याच्या पुढं मालच राहिला होता गेल्या वर्षी पडातच.
बर. आणि ह्या वेळेस काय फरक जाणवतो तुम्हाला?
जाणवतं, लय फरक जाणवतो. मा साईज एकदम मस्त वाटते.
मालाची साईज ती कशी आहे? बर.
हं.
आता व्यापारी वगैरे आले असतील बघायला.
आले की ते पण स- सौदाच करून गेले, ते बाहेर निघलेच नाही सौदा केल्याशिवाय.
बर.
हां.
काय अजून दुसरा काय फरक जाणवतो तुम्हाला मालामध्ये?
मला म्हणजे बाकी दुसरं काय नाही, व्यवस्थित वाटतंय सगळं. आणि काय त्याला.
बर. आतलं गोडवी वगैरे क
हां, गोडी बी वाटते ना, खातोय की आता आम्ही बी.
बर.
हं.
आतला कलरला वगैरे कसं गेलंय?
कलरला एकदम व्यवस्थित आहे.
बर.
हां.
कोण मार्गदर्शन कोण करतं तुम्हाला?
विकास कामटे, नागनाथ कृषी सेवा केंद्र.
विकास कामटे तुम. बर बर. काय काय करतं ते मार्गदर्शन तुमचं लागू?
लागवडीपासून आपलं यायचं वा कुठं काय झालं कमी जास्त पडलं तर सांगायचं, हे करा ते करा, असं जिथले तिथं म्हणजे स्टेटमेंट रोजची रोज येऊन स्टेटमेंट देत आहे ती.
बर. बर. बर बर.
हं.
काय साधारण किती माल निघेल असं वाटतंय तुम्हाला? किती आपण?
आता आम्ही वीस पंचवीस टनाचा अंदाज धरला होता.
बर.
गेल्या वर्षी अ, एकरच होतं, त्याच्यात माल जास्त निघाला, पण अ, खराब माल जास्त झाला.
बर. हां.
अठरा टन निघाला आणि अठरा टन म्हणलं तरी ढकला असेल बाहेर आम्ही.
हां हां हां. खराब निघाला.
खराब होते म्हणजे खराब झाला होता माल. ह्याच्यात असं जाणवत नाही,
खराब वा- निघत नाही असं वाटत नाही ह्याच्यात.
नाही वाटत. हां हां.
बर बर, ठीक आहे. अं, हम्म.
गेल्या वर्षी कसं झालं होतं की खालीच माल जास्त राहिला आणि मग मार्केटला माल थोडा गेला, असं झालं होतं.
हां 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 हां
त्यामुळे ह्यावेळेस जात बदलली जरा थोडी.
हां
म्हणजे ते नागनाथ ते विकासच्या सल्ल्यानेच मार्ग जात बदलली.
हां
गेल्या वर्षी युट्यूब होतं वाटतं, ह्या वेळेस शिंबा आहे.
हां. बर बर.
शिंबाच आहे ना?
हम्म, ठीक आहे, यांना सल्ला देणारे विकास कामटे खरं तर माझ्यासोबत आहेत, मला त्यांच्याकडून जाणून घ्यायचं आहे.
हा हा नागनाथ कृषी सेवा केंद्र. हा.
शेतकरी बोलताना सातत्यानं तुमचं नाव घेतायत, तुम्ही मार्गदर्शन केलं त्यांना, अं, काय मार्गदर्शन केलं शेतकऱ्यांना, कशा पद्धतीनं?
हो. आपण आपण त्यांना रोपं लावणीपासनं पार काढणीपर्यंत <chuckles> पूर्ण त्यांना मार्गदर्शन केलं.
मी धरतो माईक सोडा. हां हां बर
त्यांना आपण ॲग्रिकॉसचं पूर्ण त्यांना शेड्यूल दिलं सुरुवातीपासनं, म्हणजे लागवडीपासनं जे पार ते काढणीपर्यंत.
बर बर बर
त्यांचे वेल बसले नाहीत कुठं सकट किंवा जास्त प्लॉट जास्त एकदम हिरवेगार आणि साईज चांगली झाली आहे.
बर बर
चार पाच सहा किलोपर्यंत साईज झाली आहे याची.
हम्म हम्म
सिंबाचा प्लॉट आहे हा. सेटिंग पण मापात आहे आणि कचरी म्हणतो आपण जे मागं किलो सा दीड किलोची ही काय राहिलेली नाही आहे.
हम्म
त्यामुळं मा माल एकदम व्यवस्थित आहे आणि मार्केटला पण चांगला जातो आहे.
हम्म. ते म्हणाले मगाशी तीन वर्षापासून मी कलिंगड शेती करतोय, पण ह्याच्यापूर्वी जी कलिंगड शेती असते ते वेस्टेज माल फार जायचा, ह्यात जात नाही.
हो. हां.
तर त्यासाठी काय काळजी घेतली तुम्ही? आता बोलताना म्हणला की ॲग्रिकॉस दिलंय त्यांना, ॲग्रिकॉसचे प्रोडक्ट दिलेत, काय त्यामुळे काय फरक जाणवला साधारण?
हां, हां. त्यांना त्यांच्या वेल बसू नये म्हणून आपण शॅडो फाईट कंपोस्ट वगैरे दिलं खालनं, त्यामुळे त्याचे वेल बसले नाहीत.
बर बर
अ, परत त्यांच्या फुगवणीसाठी जिओ जीब वगैरे अ, त्यांना खालनं सोडायला दिलं, स्प्रेसाठी दिलं.
हम्म.
अ, फवारणीसाठी त्यांच्या लाल कोळीसाठी एक अ, चांगलं प्रोडक्ट आहे, ती पण त्यांच्यासाठी दिली.
हम्म.
त्यामुळे लाल कोळी वगैरे त्या प्लॉटवर काही आलेलं नाही आहे.
हम्म.
एकदम हिम हिरवागार प्लॉट आहे.
हम्म.
सेटिंग एकदम व्यवस्थित झाल्यामुळं साईज मा मापात असल्यामुळं एक एकसारखी साईज राहिली, त्यामुळं मागं माल शिल्लक राहिलेला नाही आहे.
हम्म. हम्म. तुम्ही ॲग्रिकॉसबद्दल सातत्यानं बोलताय.
हो.
ॲग्रिकॉसचे मॅनेजिंग डायरेक्टर आदाटे साहेब आपल्यासोबत आहेत. साहेब नमस्कार.
नमस्कार सर. नमस्कार.
खरं तर आता शेतकऱ्यांना आम्ही बोललोया, ते म्हणतात की दोन वर्ष झालं त्यांच्याकडे कलिंगड होती, मात्र ह्या वर्षी त्यांनी ॲग्रिकॉसचा पॅटर्न राबवला त्यांच्या कलिंगडामध्ये आणि त्यांना चांगल्या पद्धतीचं उत्पादन मिळाले. काय नक्की कशा पद्धतीचा पॅटर्न आहे ॲग्रिकॉसचा?
पॅटर्न म्हणजे असा काही वेगळा नाही, पण अ, आमचं एक गणित आहे.
हम्म.
म्हणजे कंपनी जेव्हा आम्ही चालू केली दोन हजार सतरापासून, तेव्हा एक गणित आम्ही असं घालून दिलं होतं की शेतकऱ्याचा उत्पादन खर्च हा कमी झाला पाहिजे, शेतकऱ्याला जास्तीचं उत्पादन मिळालं पाहिजे.
हम्म.
म्हणजे आताच व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला काकांनी सांगितलं असेल की माल जास्त निघाला, माल जास्त निघून उपयोग नाही ह्या कलिंगडामध्ये, पण वेस्टेज माल हा कमी निघणं आणि चांगल्यातला चांगला माल हा जास्तीत जास्त निघणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे.
हम्म. हम्म. हम्म.
आणि तो कमी खर्चाचे जे प्रॉडक्ट आहेत ते वापरून हा माल जास्त निघणं, म्हणजे उत्पादन जास्त निघलं पाहिजे, खर्च कमी झाला पाहिजे आणि त्यातला जो नफा आहे हा शेतकऱ्याला मिळाला पाहिजे.
हम्म.
हा उद्देश धरून आपण ॲग्रिकॉस ह्याच्यामध्ये काम करतोय आणि हाच ॲग्रिकॉसचा पॅटर्न आपण जास्तीत जास्त शेतकऱ्यांना द्यायचा प्रयत्न करतोय.
काय आता बऱ्याच वेळा कलिंगड म्हणलं की वेल सुकायचा प्रॉब्लेम असतो, त्यासाठी काय साधारण प्रोडक्ट आहे आपलं किंवा काय काळजी घेतली?
बरोबर. पहिल्यांदा तर सुरुवातीचं असं आहे की ज्यावेळेस वेल लावला जातो, काय आपल्याकडं बी लावलं जातं किंवा आपल्याकडं म, रोपं लावली जातात.
हम्म. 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 हम्म.
पण बी आणि रोपं लावल्यानंतर बी लावल्यानंतर सरासरी प आ, आठ ते दहा दिवसाच्या अंतरानं शाडोफाईट आणि कंबोस म्हणजे एस सी नावाचा फॉर्म्युला आपण करतो.
हम्म.
तो दीड लिटर शाडोफाईट आणि चार डब्या कंबोस म्हणजे शंभर ग्रॅम कंबोस असं मिक्स करून दोनशे लिटर पाणी करून आपण ड्रेंचिंग करतो आणि सेटिंग झाल्यानंतर एकदा त्याचं ड्रीप वॉटर सोडतो.
बर. हम्म. हम्म.
ह्या दोन गोष्टी केल्यानंतर जिथं आपली मर आहे ती मर जास्तीत जास्त आपली थांबली जाते.
हम्म. हम्म. हम्म.
आणि सगळ्यात महत्त्वाचा वेल बसायचा एक सगळ्यात मेन प्रॉब्लेम आहे तो निमॅटोडचा आहे.
हम्म.
निमॅटोड म्हणजे जसे आपले जंतू असतात जे वळवळ वळवळ करतात तशा प्रकारचा जमिनीमध्ये एक किडा आहे आणि तो किडा जमिनीच्या मुळामधनं त्याच्या आतमध्ये जातो सुईसारख्या टोकामधनं आणि तो पूर्णपणे तिथली गाठ आणून हे पूर्णपणे वेल मारून टाकतो. तर त्याच्यासाठी विल्ट not नावाचं औषध आहे.
हम्म. हम्म.
ते विल्ट not नावाचं औषध सरासरी तुमचे सेटिंग झालं की पस्तीस चाळीस दिवसाच्या आसपास एकदा तुम्ही जर सोडलं तर अजिबात ह्या दोन गोष्टीमुळं वेल मरत नाहीत असा आमचा अनुभव आहे आणि शेतकरी पण त्या पद्धतीनं करत असतात. त्यामुळे शेतकऱ्याचा खर्च एकंदरीत कमी होतो, वेल शेवटपर्यंत टिकतो आणि त्याला चांगल्या क्वालिटीचा माल हा तयार होतो.
आता दुसऱ्यात महत्त्वाचं, व्यापारी जेव्हा शेतामध्ये येतात तेव्हा ते मालाची साईज बघतात, का शेवटी वजनावरच आहे सगळं. तर ह्यासाठी आपल्याकडे काय पद्धतीचं प्रोडक्ट आहे किंवा मग गोडीसाठी किंवा ते आतून लाल जास्त व्हाव्यासाठी, वजन भराव्यासाठी?
अ, <clears throat> जेव्हा अ, कलिंगडाचं सेटिंग होतं त्या सेटिंगच्या वेळेस आपण जिओजिप आणि इमेजिका नावाचे दोन प्रोडक्ट आपण दे त्याच्यामध्ये देतो. हे झिंक, बोरॉन ह्याच्यासारखे मॉलिक्यूल त्याच्याबरोबर स्प्रे केल्यानंतर त्याची जी कॅप्सूल साईज आहे, म्हणजे कलिंगड जेव्हा असं निघतं तेव्हा त्याचा उपयोग नाही. जेव्हा ते कॅप्सूल साईज म्हणजे लांब कलिंगड असतं तेव्हा त्याची साईज पण जास्त पद्धतीनं भरते आणि त्याच्यासाठी आपण अ, जिओजिप आणि इमेजिका नावाचे दोन प्रोडक्ट आपण स्प्रेसाठी देतो. पण त्याच वेळेस ड्रीपमधनं आपण इमेजिका अल्ट्रा नावाचा प्रॉडक्ट आपण एकरी एक लिटर देतो की त्याच्यामुळं चांगली खतं जास्तीत जास्त उचलून घेता येतील आणि जी एसारखा प्रॉडक्ट पण आपल्याला जमिनीमध्ये जाईल. अशा दोन पद्धतीमधले आपण कॅप्सूल साईज तयार करण्यासाठी दिलेला आहे. पण त्याच्यानंतर जेव्हा तुमची साईज तयार व्हायला लागते आणि वेल पळायला लागतो त्यावेळेस सिलिबेस नावाचं औषध आहे ते आपण देतो. एकरी अ, अडीच ते तीन लिटर आपण सिलिबेस देतो. त्याच्यामुळं तुमचे साईजला चांगलं होतं आणि कुठल्याही अ, कलिंगडामध्ये जर गर भरला आणि त्याच्यात जर शुगर उतरली तर त्याचं वजन जास्त भरतं असा आमचा अनुभव आहे. आणि त्याच्यासाठी मग ऑर्गॅनिक पोटॅशमध्ये के चॅलेंज आहे, अ, जीवाणूमध्ये आपण P S B, K M B आणि ई एमचे जीवाणू आणि मायकॉसचा जीवाणू असे चार प्रकारचे जीवाणू आपण त्याच्यामध्ये देतो. आणि ह्या सगळ्याचा जर एकंदरीत खर्च बघितला तर पाच ते सात हजार रुपयेपर्यंत आपला खर्च येतो. म्हणजे एकदम सेटिंगनंतर कमी खर्चामध्ये ॲग्रिकॉस अशा पद्धतीचे प्रोडक्ट देत आहे की त्याच्यामध्ये गर जास्त तयार होईल आणि माल अ, जास्तीत जास्त वजनाचा भरेल आणि त्याच्यामुळे व्यापारी नटतात की आपला शेतकरी चांगला आहे आणि त्याला अ, व्यापाऱ्यालासुद्धा दोन पैसे चांगले मिळतात, शेतकऱ्यालासुद्धा दोन पैसे चांगले मिळतात आणि जास्त दिवस माल टिकल्यामुळं हा माल जास्तीत जास्त लांबपर्यंत जातो.
आम्ही सद्दाम यांचे मॅनेजर आहेत, करमाळ्याचे आहेत आम्ही. आता आम्ही आलो हिवरे ह्या गावात. इथं आहे सिंबा व्हेरायटी लावलेली आहे. यात आता हायवेस्टिंग चालू आहे मागं आता सध्याला. साधारण तो ह्यांचं माल पंचवीस एक टन निघन. ह्यांची क्वालिटी बी चांगली. ॲग्री कॉस यांचा प्रोडक्ट वापरला यांनी. ह्याला कडक आहे, बघू शकता तुम्ही. साधारण तो आम्ही दोन किलोची बी नव्वद टक्के फळं जास्त घेतो आणि स साधारण तो शेतकऱ्याचा फायदा होतो, आमचा फायदा होतो. ट्रान्सपोर्टला मोठे फळं लागतात. तुम्ही बघू शकता दोघा. ॲग्री कॉस वापरा सगळ्यांनी, चांगला आहे सध्या तो. नरम पडत नाही माल, कडक राहतो.